वैद्यकीय क्षेत्रातील भारतात असलेले सर्वोत्कृष्ट मानांकन N A B H National Accreditation Board of Hospitals and Healthcare Providers हे Q C I Quality Control of India च्या अंतर्गत गुणवत्तापूर्ण सेवा, रुग्णकेंद्रित सेवा, रुग्ण सुरक्षितता आदी पैलूंच्या निकषावर दिले जाते. त्यातील आयुर्वेद हॉस्पिटल्सकरता असलेले एन ए बी एच आयुष हे मानांकन विश्वमंगल आयुर्वेदिक चिकित्सा केंद्रास मिळाले असून संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यात विश्वमंगल हे पहिले एन ए बी एच मानांकित हॉस्पिटल ठरले आहे. उत्कृष्ट आयुर्वेद सेवा देणारी टीम विश्वमंगल आता एन ए बी एच आयुषच्या या महत्त्वपूर्ण मानांकनाने सर्वोत्कृष्ट आयुर्वेदिक सेवेकरता सज्ज असल्याची माहिती यावेळी डॉक्टर श्रुती रहाणे यांनी दिली. दोन हजार एक पासून जीर्ण आणि गंभीर विकारांवर उपचार करणारे विश्वमंगलला एन ए बी एच आयुष मिळणे ही खरोखर आम्हा सर्वांकरता अभिमानाची बाब असून हे मानांकन मिळवण्याकरता सर्वच टीम विश्वमंगलने अहोरात्र कष्ट केले आहेत आणि आता हीच टीम अहोरात्र नगरकरांच्या सेवेत देखील उपलब्ध आहे. एन ए बी एच आयुषमुळे रुग्णांना आता आयुर्वेदिक उपचार हे त्यांच्या हेल्थ इन्शुरन्समध्ये देखील घेता येतील असे यावेळी डॉक्टर स्नेहल कुमार रहाणे यांनी सांगितले.
एन ए बी एच म्हणजे National Accreditation Board for Hospitals and Health Care Services असा हा एक बोर्ड आहे क्यू सी आयचा, म्हणजे क्वालिटी काउन्सिल ऑफ India जे आहे त्याच्या अंतर्गत असलेला हा एक बोर्ड आहे जो अक्रेडिटेशन देतो, मानांकन देतो क्वालिटी सर्व्हिसेससाठी. म्हणजे जेव्हा चांगल्या विशेषतः हॉस्पिटलसाठीचा आहे किंवा वैद्यकीय क्षेत्रासाठीचा आहे तर तो क्वालिटी सर्व्हिसेस जेव्हा आपण प्रोव्हाइड करत असतो रुग्णांना तर तेव्हा हे मानांकन दिलं जातं.
अच्छा. हो.
यातलं विशेष असं आहे की यातलं आयुष म्हणजे आयुर्वेद कॅटेगरीसाठीचं हे पहिलं मानांकन आपण विश्वमंगलला मिळालेलं आहे.
हो.
हे आपल्या जिल्ह्यातलं पहिलंच अक्रेडिटेशन आहे. ह्या अक्रेडिटेशनचा फायदा असा होणार आहे की बऱ्याच लोकांकडं हेल्थ इन्शुरन्स असतात, इन्शुरन्स पॉलिसी असतात, पण त्यांना आयुर्वेदिक उपचार त्याच्यात घेता येत नाही. कारण एन ए बी एच ही एक महत्वाची पायरी आहे की जिथे लोकांना त्यांच्या हेल्थ इन्शुरन्समध्ये सुद्धा आयुर्वेदिक उपचार घेता येतात. तर मला वाटतं हा नगरकरांना फायदा देणारं आपलं विश्वमंगल हे पहिलं आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे आणि याच्यातून सगळ्याच नगरकरांना देखील त्यांच्या इन्शुरन्सचा फायदा घ्यायला आयुर्वेदिक उपचारांसाठी निश्चितच मदत होईल.
हो, निश्चितच. हो, त्याच्यासाठी तुमचं अभिनंदनच. आणि सर, आपल्या विश्वमंगलचा काय प्रवास होता, म्हणजे कसं मिळालं आपल्याला हे, काय त्याच्यामध्ये फेस होते?
हो, आता हे तुम्ही अभिनंदन करता हे माझं एकट्याचं नसून संपूर्ण टीमचं आहे आणि निश्चितच हे फार मोठ्या प्रमाणावर टीम वर्क आहे.
हो, निश्चित. ओके.
तर याच्यामध्ये एन ए बी एचचं मूळ आहे की रुग्णाची सेफ्टी, रुग्णाला चांगल्या पद्धतीने सेवा मिळणं, त्याला सुरक्षितता इथं उपलब्ध असणं, ह्यासाठी आपल्याला बरेच बदलाव करायला लागतात.
अच्छा. हो.
जवळजवळ गेल्या एक ते दीड वर्षापासून आपण हे हळूहळू बदल केले. त्याच्या अगोदर आपण बऱ्याच गोष्टी याच्यात करत होतो, जसं पेशंट बिलिंग, पेशंटला क्लॅरिटी असणं किंवा आपल्याकडं ऑलरेडी फायर सेफ्टीचं पूर्वीपासून असलेल्या गोष्टी आहेत किंवा वॉटर प्युरिफिकेशन आहे, शुद्ध पाणी पेशंटला प्यायला मिळावं, अशा गोष्टी बऱ्याच आपण अगोदरही करत होतो.
हो. ओके.
आणि त्यातही आणखीन थोडेसे आणखीन पोल्युशन कंट्रोल बोर्ड वगैरे यांच्या दृष्टीने काही बदल करणं, अशा सगळ्या गोष्टी मग हळूहळू परत आपण डेव्हलप केलं केल्या.
हो.
त्याच्यानंतर इमर्जन्सीज, आयुर्वेदात जरी आपण असलो तरी पेशंटला इथे इमर्जन्सीज क्रिएट होऊ शकतात, तर ते हँडल करण्याबाबत आणखीन सगळ्या स्टाफला ट्रेन करणं, त्याच्याबद्दल विविध डॉक्टरांच्या इन्व्हॉल्वमेंट्स करून घेणं आणि ते एक सेफ्टी वातावरण पेशंटला बनवणं की ज्याच्यातून जर वेळ आली तर आपल्याला तातडीचा पण उपचार इथं देता यावा, अशा पद्धतीने काही गोष्टी किंवा काही अशा कंडिशनमध्ये पण आपल्याला पट लगेच सिस्टम ते अलर्ट होऊन लोकांना सुरक्षित वातावरण देता यावं, अशा दृष्टीने काही महत्वाचे याच्यात बदल करण्यात आले.
ओके.
त्याच्यानंतर स्टँडर्डायझेशन, औषधं जी आपण वापरतो त्याची क्वालिटी, त्याचे प्रोटोकॉल्स याच्याबद्दलचे काही बदल करण्यात आले.
हो.
त्याच्यानंतर जे औषधं पेशंटला आपण जातो तर जसं आयुर्वेदात एक्सपायरी नसती पण तरी पण त्याच्या दृष्टीने गुणवत्ता कशी चांगली त्याची ठेवता येईल अशा दृष्टीने त्यांचे बरेच नियम आहेत.
हो.
तर अशा सगळ्या छोट्या छोट्या नियमांचं पालन करून आपण हे ॲक्रेडिटेशन मिळवलेलं आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.